आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. आजच्या शिवमय सोहळ्याचे माननीय अध्यक्ष, व्यासपीठावर मान्यवर, ईश्वरतुल्य गुरुजन वर्ग व शिवरायांच्या मावळ्यांनो, आई जिजाऊंचे पुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र, राजाधिराज श्रीमंत श्रीमान छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आदिलशहा, निजामशहा, सत्ता यांच्या जुलूम अन्यायाने महाराष्ट्रातील जनता त्रस्त होती. अशा वेळी दिनांक 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर एका तेजस्वी ताऱ्याचा जन्म झाला. तो तेजस्वी तारा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे व आईचे नाव जिजामाता. आई जिजामाता शिवरायांना बालकृष्णाच्या गोष्टी सांगत. आई जिजामाताच्या संस्काराने शिवराय घडत होते. त्याचबरोबर घोडेस्वारी, तलवारबाजी शिकत होते. त्यांनी मावळ्यांसोबत स्वराज्याची प्रतिज्ञा घेतली रायरेश्वरच्या मंदिरात. कोण होते मावळे? मावळे प्रांतात राहणारे मावळे, अंगाने होते रागडे, दिसायला साधे भोळे, पाठीला ढाल, कमरेला तलवार, शत्रूला बेजार करणारे मावळे, जीवाला जीव देणारे मावळे, असे होते मावळे. शिवरायांनी स्वराज्याचे वाटचाल करण्यासाठी स्वराज्याचे तोरण बांधले आणि त्याचे प्रचंड विस्तारामुळे त्याचे नाव प्रचंडगड ठेवले. स्वराज्याची घोडदौड वेगाने सुरू झाली. कोंढाणा, पुरंदर, राजगड हे जिंकून पुणे प्रांतावर नियंत्रण मिळवले. त्यांनी स्वतःची राजमुद्रा तयार केली. घोरप्या डोंगरावरील प्रतापगड जिंकला, रायगड जिंकला. शिवरायांनी स्वराज्यावर आगेकूच सुरू असताना साल 1659 साली अफजल खानाच्या रूपात मोठे वादळ आले. अफजल खानाच्या रूपातील मोठे संकट प्रतापगडपर्यंत येऊन धडकले होते. प्रतापगडपर्यंत येऊन धडकले होते. जो तो चिंतातूर होता. आता महाराजांचं काय होणार? तहाची बोलणी दोन्ही पक्षाकडून सुरू झाली. शेवटी प्रतापगडाच्या पायथ्याशी भेट घेण्याचे ठरले. होता धिप्पाड अफजल खान, शिवरायांना ठार करण्या बघले, खाली दाबली मान, चिरखतीने वाचले प्राण. शिवरायांनी चपळाईने केला शिवरायांच्या खानाच्या पोटावर वाघनखाने मार. त्यांनी अशा अनेक संकटातून मुरारबाजी, तानाजी मालुसरे व बाजीप्रभू देशपांडे अशा मदतीने युक्तिचातुर्याने शिवाजीराजे सही सलामत राहिले. दुर्दैवाने 3 एप्रिल 1630 रोजी त्यांचा मृत्यू झाले. शेवटी मी एवढंच म्हणेल की नाव घेता ज्याचे अभिमानाने फुलते छाती, नाव घेता ज्याचे अभिमानाने फुलते छाती, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे राजे छत्रपती, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे राजे छत्रपती. शत्रूस नडले लढले ते स्वराज्यासाठी, शत्रूस नडले लढले ते स्वराज्यासाठी. धन्य झाली ते युग पुरुषाने महाराष्ट्राची माती, धन्य झाली ते युग पुरुषाने महाराष्ट्राची माती. धन्यवाद.